नमस्कार फ्रेंड्स, Vidhym Path या लीगल एज्युकेशन चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण UGC NET लॉचा फॅमिली लॉवरील सोर्स अँड स्कूल मधील भाग दुसरा बघणार आहोत. त्यातील क्वेश्चन नेटच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, कारण वारंवार त्या टॉपिकवरील प्रश्न विचारले गेले आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. क्वेश्चन पहिला बघा. Which of the following is not recognized founder of the four Sunni school of law? त्याचे ऑप्शन आहेत बघा. ऑप्शन ए आहे इमाम अबू हनीफा, बी आहे इमाम मलिक, सी आहे इमाम शफी, डी आहे इमाम जफर अस सादिक. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, इमाम जफर अस सादिक. याचे एक्सप्लेनेशन बघूया. अबू हनीफा, मलिक, शरीफ, शफी आणि अहमद बिन हनबल हे सुन्नी कायद्याचे चार संस्थापक आहेत. इमाम जफर अस सादिक हे शिया कायद्याच्या इस्ना अशनरी विचारसरणीचे आध्यात्मिक नेते. प्रश्न दुसरा बघा. What does the principle of factum valet quod fieri non debet mean? म्हणजेच वरील तत्वाचा अर्थ काय आहे हे या प्रश्नात विचारले आहे. याचे ऑप्शन दिलेले आहेत बघा. What ought to be done must be done, custom is law. C आहे fact can not be altered by a hundred text आणि ऑप्शन डी आहे what is illegal remain illegal. आणि याचे योग्य उत्तर बघा, a fact can not be altered by hundred text असा अर्थ होतो. याचे एक्सप्लेनेशन बघा. फॅक्टम वॉलेट या तत्वाचा अर्थ आहे की एखादी गोष्ट धार्मिक किंवा नैतिक नियमांनुसार केली जाऊ नये, तरीही जर केली तर ती कायदेशीरदृष्ट्या वैध ठरते. प्रश्न तिसरा बघा. Which modern source of Hindu law is primarily responsible for ensuring uniformity across India? याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे ज्युडिशियल प्रेसिडेंट, बी आहे custom, सी आहे लेजिस्लेशन, डायजेस्ट अँड कमेंट्रीज. आणि याचे योग्य उत्तर आहे option C, legislation enacted law. याचे एक्सप्लेनेशन बघा.
लेजिस्लेशन म्हणजेच कायदे मंडळाने संमत केलेले कायदे. उदाहरणार्थ, हिंदू विवाह कायदा 1955 हे संपूर्ण भारतात लागू होतात, ज्यामुळे हिंदू कायद्यात एक समानता म्हणजेच युनिफॉर्मिटी सुनिश्चित होते आणि वेगवेगळ्या प्रादेशिक विचारसरणीमधील फरक कमी होतात. प्रश्न चौथा बघा. Which school of Hindu law is based on principle of religious or spiritual benefit, Pinda offering, for determining succession? याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे dayabhagaschool, बी आहे बेनारस स्कूल, सी आहे बॉम्बे स्कूल आणि डी आहे mitaksharaschool. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, dayabhagaschool. Explanation बघा. दयाभाग विचारसरणीमध्ये उत्तराधिकार ठरवण्यासाठी धार्मिक किंवा आध्यात्मिक लाभ हे मुख्य तत्व मानले जाते. जो व्यक्ती मृत व्यक्तीला पिंड देऊ शकतो, त्याला वारसा हक्क मिळतो. पुढचा क्वेश्चन बघा. Which of the following is an external source of Muslim law? External म्हणजे सेकंडरी सोर्स कोणता आहे मुस्लिम लॉचा हे विचारलेलं आहे. याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे कुराण, बी आहे सुन्ना, सी आहे इज्मा आणि डी आहे कस्टम्स. आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन डी, custom हे सेकंडरी सोर्स मानले जाते. याला आदत और तामुल असे म्हणतात. एक्सप्लेनेशन बघा. प्रथा आणि न्याय हे मुस्लिम कायद्याचे दुय्यम किंवा बाह्य स्रोत मानले जातात, कारण ते थेट धार्मिक ग्रंथावर आधारित नाहीत. कुराण, सुन्नत आणि इज्मा हे मुस्लिम कायद्याचे प्राथमिक म्हणजेच प्रायमरी स्रोत आहेत. पुढचा क्वेश्चन बघूया. The term Shruti in Hindu law literally means, म्हणजे श्रुतीचा अर्थ काय आहे हे विचारलेलं आहे. त्याचा ऑप्शन बघा. What is the remembered, B आहे what is the heard, divine revelation, C आहे what is the written, D आहे what is decided by the king. आणि याचे योग्य उत्तर आहे बघा option B, what is heard, जे ऐकले. याचे एक्सप्लेनेशन बघूया. श्रुती म्हणजे जे ऐकले जाते. याचा अर्थ व्यास, वेदास आणि उपनिषदांसारखे ग्रंथ जे ऋषीमुनींना ईश्वराकडून थेट ऐकवले गेले असे मानले जाते आणि म्हणून ते हिंदू कायद्याचे सर्वोच्च आणि अपरिवर्तनीय स्रोत आहेत. पुढचा क्वेश्चन बघूया.
क्वेश्चन 7 आहे, In Mitaksharaschool, the property owned by the coparcenary is called. तर याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे सेपरेट प्रॉपर्टी, बी आहे जॉईंट फॅमिली प्रॉपर्टी, सी आहे स्त्रीधन आणि ऑप्शन डी आहे ऑब्स्ट्रक्टेड हेरिटेज. आणि याचे योग्य उत्तर आहे option B, joint family property. आता याचं एक्सप्लेनेशन बघू. एक्सप्लेनेशन बघा. मिताक्षरा विचारसरणीत सहवारसदारांनी एकत्र धारण केलेली मालमत्ता संयुक्त कौटुंबिक मालमत्ता म्हणजे जॉईंट फॅमिली प्रॉपर्टी म्हणून ओळखली जाते. यात वडिलोपार्जित मालमत्तेचा समावेश होतो. प्रश्न आठवा बघा. Which of the following condition is essential for custom to be valid under Hindu law? साठी प्रश्न असा आहे की एखादी custom व्हॅलिड ठरण्यासाठी खालील कोणत्या कंडिशन महत्वाचे आहेत? ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे it must be followed by majority of population. B आहे it must be immemorial and reasonable. Option C आहे it must be written down in local script आणि ऑप्शन डी आहे it must be approved by the legislature. आणि याचे योग्य उत्तर आहे option B, it must be immemorial and reasonable. Hindu कायद्यानुसार कोणतीही प्रथा वैध मानण्यासाठी ती अतिप्राचीन असावी लागते, तसेच ती वाजवी, रिझनेबल आणि सातत्यपूर्ण आणि लोक धोरणाशी सुसंगत असावी लागते. क्वेश्चन नववा बघा. The principle of succession per capita, succession by heads, is recognized in. Option A आहे dayabhagaschool, बी आहे mitaksharaschool, सी आहे मिथिला स्कूल आणि डी आहे मद्रास स्कूल. याचे योग्य उत्तर आहे option B, Mitaksharaschool for dividing shares. याचे एक्सप्लेनेशन बघा. उत्तराधिकारामध्ये मिताक्षरा विचारसरणीत वारसा प्रतिडोई पर कॅपिटा तत्वावर विभागला जातो. याचा अर्थ विभाजन झाल्यावर प्रत्येक समान पातळीवरील, एक्झाम्पल सन्स, सहवारसदारांना समान हिस्सा मिळतो. या उलट दयाभागामध्ये प्रतिस्टिरप तत्व लागू होते. प्रश्न दहावा बघा. Before the passing of Hindu Marriage Act 1955, the number of permissible forms of marriage for Hindus was. 1955चा Hindu marriage act लागू होण्यापूर्वी किती प्रकारचे विवाह होत होते असे विचारले आहे. ऑप्शन बघा. ऑप्शन 1 आहे 1, बी आहे 4, सी आहे 8 आणि डी आहे 16.
आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 8 फॉर्म्स. याचे एक्सप्लेनेशन बघा. हिंदू विवाह कायदा 1955 लागू होण्यापूर्वी प्राचीन हिंदू कायद्यानुसार विवाहाचे 8 प्रकार ब्राह्म्य, दैव्य, आर्ष, प्राजापत्य म्हणजे चांगले आणि असुर, गंधर्व, राक्षस, पिशाच, वाईट अस्तित्वात होते. 1955च्या कायद्याने सर्व प्रकार रद्द करून हे धार्मिक संस्कारातून करार आणि संस्कार यांचे मिश्रण केले. प्रश्न 11 बघा. Consider the following statement regarding Mitakshara and dayabhagaschool. Statement 1 आहे, under the Dayabhaga system, son does not acquire any right in the ancestral property during the lifetime of father. Statement 2 आहे, under the Mitakshara system, the father has the absolute right to alienate the entire ancestral property without the consent of son. याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन बी येते. Statement 1 is correct but statement 2 is incorrect. काय ह्याचे एक्सप्लेनेशन बघूया. विधान 1 स्टेटमेंट, दयाभागमध्ये वडील जिवंत असताना मुलगा मालमत्तेत हक्क मिळवत नाही, हे बरोबर आहे. आणि दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये मिताक्षरामध्ये वडील कर्ता म्हणून संयुक्त कौटुंबिक मालमत्ता साधारणपणे मुलांच्या संमतीशिवाय विकू शकत नाही, हे चूक आहे. प्रश्न 12 बघा. What is the correct chronological order of the primary source of Muslim law? याचा क्रम लावायचा आहे. ऑप्शन सी हे योग्य उत्तर येते. एक्सप्लेनेशन बघूया. मुस्लिम कायद्याच्या प्राथमिक स्रोतांचा क्रम पहिला आहे कुराण, ईश्वरी रहस्योद्घाटन. दुसरा आहे सुन्नत हदीस म्हणजेच पैगंबराची कृती आणि वचने. तिसरा आहे इज्मा म्हणजेच कायदे तज्ञांची सर्वानुमते संमती. चौथा आहे कयास म्हणजेच साम्यतेने निष्कर्ष. प्रश्न 13वा आहे, which of the following concept in the Muslim law is equivalent to the principle of equity, justice and good conscience? याचे ऑप्शन बघा. पहिला आहे इज्मा, दुसरा आहे इस्तिहसान, सी आहे कयास आणि डी आहे सुन्नाह. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इस्तिहसान. बघा, इस्तिहसान म्हणजे न्यायासाठी अधिक चांगले काय आहे ते निवडणे, हे हनफी विचारसरणीमध्ये स्वीकारलेले एक तत्व आहे, जे इक्विटी, न्याय आणि सदसद विवेक बुद्धी या आधुनिक कायदेशीर संकल्पनेसारखे आहे.
क्वेश्चन 14 बघा. Which school of Muslim law primarily relies on custom and practices of the people of Medina? Madina. याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे हनफी स्कूल, बी आहे मलिकी स्कूल, सी आहे शफी स्कूल आणि डी आहे हनबली स्कूल. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, मलिकी स्कूल. याचे एक्सप्लेनेशन बघा. मलिकी विचारसरणी, जी इमाम मलिक यांनी स्थापन केली, ती मदिना येथील लोकांच्या चालीरीती आणि पद्धतींना इतर सुन्नी विचारांपेक्षा अधिक महत्त्व देते. क्वेश्चन 15 बघा. Which one of the following term refer to Hindu law principle of devolution of property by survivorship? याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे सक्सेशन, बी आहे जस ॲक्रिसेंडी, सी आहे फॅक्टम वॉलेट आणि डी आहे स्त्रीधना. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जस ॲक्रिसेंडी. याचे एक्सप्लेनेशन बघा. जस ॲक्रिसेंडी या तत्वावर जेव्हा मिताक्षरा संयुक्त कुटुंबातील एका सहवारसदाराचा मृत्यू होतो, तेव्हा त्याच्या मालमत्तेतील अनिश्चित हिस्सा आपोआप इतर जिवंत सहवारसदारामध्ये समाविष्ट होतो. हे उत्तराधिकारामुळे हस्तांतरण या तत्वापेक्षा वेगळे आहे. पुढचा प्रश्न 16वा बघा. The Bombay School of Hindu Law is sub school of which major school? Bombay school कोणत्या स्कूलचं सब स्कूल आहे, हा क्वेश्चन विचारला आहे. ए आहे dayabhagaschool, बी आहे mitaksharaschool, सी आहे मिथिला स्कूल आणि डी आहे गौदिया स्कूल. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, mitaksharaschool. याचे एक्सप्लेनेशन बघा. बॉम्बे महाराष्ट्र विचारसरणी ही हिंदू कायद्याच्या मिताक्षरा विचारसरणीची एक उपशाखा आहे. ती मिताक्षराच्या मूलभूत तत्वानुसार चालते, परंतु स्त्रीधन आणि वारसा याबाबत काही स्थानिक प्रथा स्वीकारते, ज्यामुळे ती इतर उपशाखांपेक्षा वेगळी ठरते. प्रश्न 17वा बघा. The concept of Ilham in Muslim law refers to. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन C, divine inspiration to prophet. याचे एक्सप्लेनेशन बघा. इल्हाम या शब्दाचा अर्थ ईश्वरी प्रेरणा किंवा अंतर्ज्ञान आहे. मुस्लिम कायद्याच्या प्राथमिक स्रोतांपैकी कुराण हे थेट वह्य म्हणजे ईश्वरी संदेश मानले जाते, तर हदीस मध्ये पैगंबरांना झालेल्या इल्हामचा प्रेरणेचा प्रभाव दिसतो. आता याच्या पुढील MCQs तिसऱ्या भागामध्ये मी अपलोड करेन.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.